नमस्कार, मी सचिन मोरे, आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
चेंबूर वाशी गाव येथील वाशी ग्रामसेवा मंडळातर्फे प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी माघी गणेशोत्सव साजरा करण्यात आला. विशेष म्हणजे पन्नास वर्ष पुरातन असलेल्या या मंदिराचा जीर्णोद्धार नुकताच दोन दिवसांपूर्वी झालाय. मंदिराच्या पुनर्बांधणीकरिता आरसीएफचे मोलाचे योगदान लाभले. अशा या जीर्णोद्धार झालेल्या मंदिरात माघी गणेशोत्सव मोठ्या भक्तिभावात साजरा करण्यात आला. यावेळी आरसीएफचे अध्यक्ष आणि कार्यकारी संचालक श्रीनिवास मुडगेरीकर, संचालिका Sunita Shukla, Ritu Goswami, deputy finance Srivastava, chief manager Dhananjay Khamkar यांच्यासह शेकडो गणेश भक्तांनी गणरायांचं दर्शन घेऊन त्यांचा कृपा आशीर्वाद घेतला.
आज इथे गणपती मंदिराचा जो एक पुनर्निर्माण झालेला आहे आणि मला खूप आनंद आहे की आज आर सी एफचा याला हातभार लागलेला आहे. सर्व गावकऱ्यांचं श्रद्धास्थान आणि सगळ्यांच्या मेहनतीचं फळ ही आजची एक सुंदर वास्तू आहे आणि त्याच्यामुळे मला खरोखरच आनंद होतो आहे की सगळ्यांच्या परिश्रमाने आज ही जी इथे एक एवढी सुंदर वास्तू निर्माण झाली आहे, गणपती बाप्पा देखील आपल्याला नक्कीच प्रसन्न होईल आणि येणाऱ्या काळामध्ये सदैव आपल्या पाठीशी राहील ही मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
नाव जागृती गायकर आहे. मी खूप वर्ष झाले इथे येते आहे वाशी गावात आणि इथे आल्यानंतर एवढं प्रसन्न वाटतं की बाप्पा आपल्या साक्षात समोरच आहेत आणि मला खूप त्या गोष्टीचा अनुभव आला आहे की तो मला मला नेहमीच नवसाला पावला आहे. मी प्रत्येक गोष्ट कुठली नाही मागितली आणि ती मला पूर्ण नाही झाली आहे, असं कधीच झालेलं नाही आहे. त्यासाठी आणि आत्ताचं हे जे मंदिर बांधलं त्याच्यामुळे अजून जास्त प्रसन्न वाटतं आहे. So thank you so much. Ganpati Bappa Morya.
अशा माघी गणेशोत्सवाप्रसंगी वाशी ग्रामसेवा मंडळाचे अध्यक्ष माणिक पाटील, उपाध्यक्ष प्रकाश पाटील, सचिव धनंजय ठाकूर, सहसचिव प्रदीप गावड आदी पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी त्यांनी जीर्णोद्धार झालेल्या मंदिराबाबतची सविस्तर माहिती दिली.
मी प्रकाश वामन पाटील, वाशी ग्रामसेवा मंडळाचे उपाध्यक्ष. आज हे मंदिर उभारल्यानंतर खरोखर प्रसन्न वाटतं. ह्या गावामध्ये आम्हाला पाठबळ जे मिळालं आणि प्रेरणा मिळाली ती माणिकराव बुधाजी पाटील आमचे अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली आम्ही ही वाटचाल करत आहोत. परंतु खरं हे मंदिर उभारताना ज्याने अहोरात्र मेहनत घेतली आणि स्ट्रक्चर उभं केलं ते आमचे सचिव धनंजय लीलाधर ठाकूर, त्यांची फार मेहनत आहे आणि त्यांच्या सहकारी जे आहेत मोहन पाटील, दिनेश पाटील, प्रदीप गावण असे अनेक मंडळी त्यांना साथ देत असताना खरोखर भारावून गेलो आम्ही की आठ महिने सातत्याने उभं राहून हे कार्य उभं केलं. हे खाऊन नाही आहे, परंतु आम्हाला आशा होती त्यांच्या कर्तृत्वाला, कारण ते सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर असताना हे सगळं आम्ही जवळून पाहिलेलं त्यांना आणि खरोखर त्यांनी त्यांच्या परिवाराने अहोरात्र मेहनत घेऊन मंदिर उभं करण्याकरिता फार मोठा सिंहाचा वाटा होता, एक आम्ही कधीही नाकारू शकणार नाही आहे. आणि हे सगळं योगदान त्यांच्या सहकाऱ्यांना पण मिळालेलं आहे. आमच्यासारखं पण त्यांना मदत करत होतो आणि म्हणून ह्या आमचं ध्येय जे होतं हे आठ आणि नऊ महिन्यामध्ये आम्ही पूर्ण करू शकलो.
आमचं हे मंदिर ब- पूर्वी आमच्या पूर्वजांनी पन्नास वर्षापूर्वी बांधलं होतं. हे मंदिर खरोखर जीर्ण अवस्थेत होतं, म्हणून आम्ही गा ग्रामस्थांनी निर्णय घेतला. आमच्या अध्यक्षांनी, आमचे उपाध्यक्ष प्रका प्रकाश पाटील, कार्याध्यक्ष सदानंद पाटील, माझे सहकारी प्रदीप गावण, बालकृष्ण पाटील, आम्ही सर्वांनी तसं आम्ही स सर्व ग्रामस्थांनीच निर्णय घेतला की ठीक आहे, आपलं मंदिर जीर्ण अवस्थेत आपल्याला बांधणं गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आम्ही पुढची पा वाटचाल सुरू केली. आम्हाला आर सी एफचं पाठबळ मिळालं आणि मी खरोखरच आमच्या ग ग्रामस्थांना सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देईन की आमच्या ग्रामस्थांनी भरभरून आम्हाला या ठिकाणी मंदिर उभारण्यासाठी मदत केली. हे आम्ही कधी गावकऱ्यांचं ऋण कधी विसरू शकणार नाही, कारण हे जे काय ते आमचं सर्वांचंच आहे. पण गावकऱ्यांनी प यथाशक्ती जे काय क करता येईल ते गावकऱ्यांनी केलेलं आहे. आणि मी खरोखर या ठिकाणी मा मी क बा बांधकाम जरी मी केलं असलं तरी प्रकाश माणिक पाटलांसारखे, प्रकाश पाटीलसारखे, प्रदीपसारखे आणि मा आमचे मित्र मोहन मोहन बाबू पाटील आणि दिनेश काशीनाथ पाटील यांनी जे सहकार्य केलं आणि प्रकाश पाटील यांनी जे सहकार्य केलं ते किंबहुना आम्ही कधी विसरू शकणार नाही.
मी प्रदीप केशव गावण, मी सहसचिव म्हणून इकडे काम करतो. या मंदिराचं काम चालू असताना आमचे सेक्रेटरी धनंजय ठाकूर यांनी अहोरात्र मेहनत करून राजस्थानला जाऊन हे करून सगळं मार्बल्स वगैरे आणून त्यांनी छान असं मंदिर उभं कर केलेलं आहे. हेच आमच्या गावासाठी मोठं आहे. धन्यवाद.
उदयपूरला जाऊन वगैरे ह्या मंदिराची सगळी कल्पना, मंदिराची आखणी केली केली वगैरे, दगड वगैरे तिकडून आणायचं वगैरे मान्य केलं. त्यानंतर खरोखरच मी धनंजय ठाकूर यांना धन्यवाद देईन की त्यांनी या ठिकाणी सुंदर मंदिर अस्तित्वात आणलेलं आहे आणि असं मंदिर म मला वाटते खरोखर या आपल्या आमच्या बारा गावात कुठे नसेल. त्यांच्या मी त्यांना या ठिकाणी धन्यवाद देईन की असं मंदिर या ठिकाणी उभं केलेलं आहे. आणि आमचे सर्व ह्या गावातील गावकऱ्यांचं आणि प प्रकाश पाटीलसुद्धा यामध्ये यांचासुद्धा म मोलाचा वाटा आहे, प्रदीप गावण आणि ही बाकी सगळी मंडळी गावातील आहेत, तर सर्वांचं सहकार्य चांगलं मिळालेलं आहे याकरता. आणि आमच्या गावातील सर्व महिला मंडळ किंवा आम्ही जे सहकार्य आहेत ते यांच्या प्रत्येक कामामध्ये सहकार्य करत असतात आणि हे आज या ठिकाणी सुंदर मंदिर उभं राहिले.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.